इसका आदमी है तुम्हारी, समझा? जिधर गलत है उधर गलत बोलता है मैं, समझा? अनंत अंबानी ना घर मेरा पालता है ना तुम्हारा भी पालता है, तो ये गलत फहमी नहीं पालना. क्या के जानवर है, उसको एक हत्ती का क्या लेना देना है रे? क्या लेना देना है उसका एक हत्ती का? अरे थोड़ा अक्कल लगाओ रे. खाना खाते ना, गू तो नहीं खाते ना तुम लोग? कोई गया था क्या? कोई नहीं गया था. आज उठ के आ गए सब आंदोलन कर रहे.
घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करत व्हिडिओ बनवणारा हा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर hindustani bhau उर्फ विकास पाठक. याच विकास पाठकने कोल्हापूरच्या माधुरी हत्तीणीच्या प्रकरणात उडी घेतली आहे. विकास पाठकने कोल्हापूरच्या प्रकरणात एक व्हिडिओ केला, ज्यामध्ये शिवीगाळ करत त्याने काही आरोप केलेत आणि त्यानंतर आता कोल्हापूरकरांनी देखील त्याचा चांगलाच समाचार घेतलाय. कोल्हापूरकरांनी थेट कोल्हापुरी पायतानानं त्याला चोपण्याचा इशारा सुद्धा दिलाय आणि त्यानंतर आता लगेचच विकास पाठकचा एक दुसरा व्हिडिओ सुद्धा आलाय. त्याने एक स्टोरी टाकली इंस्टाग्रामवर. इथं मात्र विकास पाठकची भाषा जरा नरम वाटते. आपण सगळ्याच कोल्हापूरकरांना बोललो नाही, हे मी जे म्हटलंय ते राजकारण करणाऱ्यांबद्दल बोललोय असं विकास पाठकनं स्पष्टीकरण दिलंय आणि त्यानंतर आता सोशल मीडियावर याची चांगली चर्चा सुरू झालेली आहे. विकास पाठकने चार ऑगस्टला आपल्या सोशल मीडिया हँडल्सवरून एक व्हिडिओ टाकला होता. या व्हिडिओमध्ये विकास पाठक शिवीगाळ करत हत्तीनीला वंतारामध्ये नेलंय तेच कसं योग्य आहे हे त्यानं सांगितलंय. यावेळी त्यानं म्हटलंय की काही लोक राजकारण करतायत, ते खातात का, असे प्रश्न उपस्थित करत त्याने घाणेरड्या शब्दात कोल्हापूरकरांवर, माधुरीवर प्रेम करणाऱ्यांवर टीका केली. राजू शेट्टींच्या दोन हजार अठराच्या पत्राचा उल्लेख सुद्धा त्याने या व्हिडिओमध्ये केलाय. विकास पाठकने पुढे असंही सांगितलंय की लोक म्हणत असतील मला अनंत अंबानींनी पैसे दिलेत, पण मी अनंत अंबानींचा रिस्पेक्ट करतो कारण ते कट्टर सनातनी आहेत. पेटाने लिहिलेल्या एका पत्राचा सुद्धा विकास पाठकने उल्लेख केलाय. त्याचबरोबर माधुरीने नंदिनी मठाच्या मठाधिपतींवर केलेल्या एका जुन्या घटनेचा उल्लेख सुद्धा त्याने या व्हिडिओत केलाय. तो काय म्हटलेला आहे पाहूयात.
अपना कोल्हापुर का कोल्हापुर का वो सब मैटर चालू है, आ, माधुरी का जो अपनी हत्ती है वो उसका मैटर चालू है. तो मेरे को मैंने उसका थोड़ा डिटेल निकाला कि क्या हो रहा है क्या नहीं हो रहा है. मेरे वहां पे भी काफी दोस्त है, काफी पहचान है, वो सब निकाला मैं. तो इसमें समझ में आया कि साला इसके ऊपर तो बहुत बड़ा राजकारण हो रहा है. राजकारण समझते हैं ना, क्योंकि अभी इलेक्शन आ रहा है तो राजकारण होएगा, तो वैसा राजकारण चालू है. इतना साल से कोई भी पॉलिटिशियन वो माधुरी को देखने गया था क्या? उसका हाल चाल, उसको क्या लगा है क्या नहीं, देखने गया था? पूछा मैं, कोई भी नहीं गया उधर, जरा भी नहीं गया. मगर अभी इस मुद्दे को बड़ा कर रहा है.
विकास पाठकने टाकलेल्या या व्हिडिओ नंतर मात्र कोल्हापूरमधून चांगलाच संताप पाहायला मिळाला होता. माधुरीला परत आणण्याची मागणी करणाऱ्यांनी हिंदुस्तानी भाऊला या विकास पाठकला खास कोल्हापुरी भाषेत सुनावलं. हिंदुस्तानी भाऊचं अकाउंट अचानक कसं सुरू झालं, त्याने पहिलाच व्हिडिओ कसा कोल्हापूरवर माधुरी हत्तीणीवर बनवला, असे सवाल सुद्धा उपस्थित करण्यात आले. दिवसभर सोशल मीडियावर माधुरीला परत आणण्याची मागणी करणाऱ्यांनी या विकास पाठक उर्फ हिंदुस्तानी भाऊ विरोधात अक्षरशः रान उठवलं होतं. अखेर पाच ऑगस्टला हिंदुस्तानी भाऊचा दुसरा व्हिडिओ आला आणि यामध्ये त्याची भाषा जरा नरमलेली दिसली. मी कोल्हापूरकरांना बोललो नाही, मी सगळ्याच कोल्हापूरकरांबद्दल हे माझं मत नव्हतं, कोल्हापूर माझंच आहे, तिथले माणसं माझेच आहे, असं स्पष्टीकरण विकास पाठकने या व्हिडिओ नंतर दिलेलं आहे. या दुसऱ्या व्हिडिओत तो काय म्हणालेला आहे ते पाहूयात.
जय श्रीराम. खूप लोकांना अजून पण वाटतंय की हिंदुस्थानी भाऊनी पूर्ण कोल्हापुरां कोल्हापूरच्या लोकांबद्दल बोललं, तर असं काहीच नाही. ही मागे माझी आई आहे, तिची शपथ घेऊन सांगतो आणि महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, तुमच्यासाठी नाही बोललो, फक्त ह्याच्यामध्ये जे राजकारण करतात आहे त्यांच्या त्यांच्यासाठी बोललो. आणि खूप लवकर तुमच्या डोळ्यासमोर ते लोक येणार, त्यांचे असली चेहरे तुमच्या डोळ्यासमोर येणार, ही मी गॅरंटी देतो. परत एकदा सांगतो, पूर्ण कोल्हापूरबद्दल काहीच नाही. तुम्ही आपल्यात, तुमच्या सदी तुमच्यासाठी सदैव मी आहे, तुमच्यासाठी नाही आहे. तुम्ही स्वतःच्या मनाला लावून घेऊ नका. फक्त काही राजकारण करतात आहे त्यांच्यासाठी आहे, आता पण सांगतो, तुमच्यासाठी नाही. समजून घ्या, खूप डोळ्यासमोर लवकर येणार आहे.
hindustani bhau विकास पाठकने याच्या आधीही मराठीच्या वादावर मत व्यक्त केलं होतं, तेव्हाही त्याच्यावर टीका झाली होती. त्याच्या आधी म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार बावीसला याच विकास पाठकला मुंबई पोलिसांनी अटक सुद्धा केली होती. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन परीक्षांविरोधात आंदोलन करण्यासाठी भडकवल्याचा त्याच्यावर आरोप होता. विकास पाठकचे सोशल मीडिया अकाउंट्सही यापूर्वी बंद करण्यात आलेले होते. त्याचं कारण होतं त्या व्हिडिओच्या माध्यमातून केली जाणारी शिवीगाळ, धमक्या, आक्षेपार्ह वक्तव्य, त्यामुळे मेटाकडून ही कारवाई करण्यात आली होती. एकूणच आता यापुढे कोल्हापूरकर आणि विकास पाठक यांच्या वादात पुढे काय होणार यावर आपलं लक्ष असणारच आहे. पण या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Lokmat.